कार्यकर्त्यांवर दादागिरी केली जाते, मात्र प्रशासन योग्य ती अजूनही कारवाई करत नाही.
हो, खरं आहे. काल आम्ही सभेमध्ये, कालच आपली सभा झाली, निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि अशा वेळेला होत असताना काल एक दिवडीचे एक जुने कार्यकर्ते होते आपले अ, क- कदम बापू, त्यांचा चिरंजीव हा प- नातू हा बेंगलोरला स- व्यावसायिक होता. निवडणुकीसाठी कालच आला होता. पवारसाहेबांच्या सभेला आल्यानंतर जात असताना, पिंगळीकडे येत असताना त्याला तिथं रोडवरतीच एक तीन चार लोकांनी तिथल्या मारहाण केली. अनेक लोकांना दहशत करण्याचा प्रयत्न करतायत, पण ते करत असताना राजकारण एक शांततेनं स- अन- याने चालू आहे. परंतु माझ्या कार्यकर्त्याला कुठेही झालं तर त्यांना थांबवून त्याच्यावर आता कायदेशीर कंप्लीट करण्याच्या दृष्टीनं नियोजन करणं आणि त्यांना रोखणं, त्यांना पाठबळ देणं हे असल्यामुळं मी खरं या दौऱ्यात आता उशीर झाला. त्यामध्ये निवडणुकीबद्दल बोलायचं झालं तर माण खटाव तालुक्यामध्ये या दहशतीच्या राजकारणाला मोडलं पाहिजे की आणि त्यासाठीच लोकांनी हा उठाव जो बघितला कालचा तो त्याच्यातून झालेला आहे.
बिदालमध्ये मारहाण झाली.
हो, झाली बिदालवादी. ती केस काल दाखल करून घेतली प्रशासनानं. अठ्ठेचाळीस तास लागले, पण ते सर्टिफिकेट मिळणं, काही गोष्टी असतात, तत्काळ त्यांनी एक अटक वगैरे केली पाहिजे, पण ते मेडिकल सर्टिफिकेट वगैरे मिळाल्यानंतर कलम लावताना पोलिसांनी, पण पो- प्रशासन त्यांना मदत करतंय. त्याच्या विरोधात काल सगळेजण इथले खासदार असतील, आम्ही त्यांना व- त्यांनाही त्याच्यामध्ये योग्य अ, हे कारवाई करायला लाव भाग पाडलेला आहे. पण इथून पुढच्या काळामध्ये की अशा पद्धतीने निवडणुका होत असतात, जातात, पण कार्यकर्त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांचं कायमचं एवढं कोर्ट कचेऱ्या मागं लागू नयेत, ते मोडून काढण्याचं काम हे शंभर टक्के केलं जाईल. आणि कुठल्याही कार्यकर्त्याला गेलं तर मी सकाळी स्वतः त्यांना भेटलो, कालही तुमच्या बिदालमधल्या कार्यकर्त्याला हॉस्पिटल जाऊन भेटलो. आता ते माझ्या बरोबर होते इथं येण्यापूर्वी. त्यामुळे मी इथं नऊला पोचणारा, मला इथं बारा वाजले. पण मी माझा प्रचार जरी बा उशीर झाला तर हरकत नाही, पण कार्यकर्त्याला माझ्या तिथं बळ देणं त्यासाठी प्रयत्न केलेला आहे. ही निवडणूक आता ज्यावेळी बा- हरायला सुरुवात होते त्यावेळी काल बघितलं असेल की एक एका दिवसाच्या नोटीसवर एवढ्या मोठ्या प्रमाणात जनसागर म्हणजे त्या म- सभेला उपस्थित राहिला आणि त्याच्यामध्ये एकूण लोकांनी जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. मला निवडणुका फार काय वेळ मिळाला नाही, उमेदवारी अचानक झाली, पण तेवढ्या ह्याच्यामध्ये मला गावभेट सुद्धा माझी पूर्ण झाली नाही अजून. अख्खा मराठी गटातला हे पहिलंच गावात झालं हिंगणी, त्यामुळे झाली हिंगणीच्या मंडळी इथंच भेटायला आली. पण एकूण मी जर अनेक निवडणुका ब- ल- ल- बघितलेल्या आहेत, मी मी लढवले सुद्धा आहेत. त्यामुळे त्याचा जर अनुभव बघितला तर ह्या वेळच्या निवडणुकीमध्ये जनतेनं ती निवडणूक हातात घेतलेली आहे. आता नऊ वाजता इथे येणारे लोक आता बारा वाजले तरी काम धंदा व्यवसाय सोडून आप- आपला उद्योग सोडून थांबलेले आहेत.
अ, शेखर गोरे असे म्हणतात की आता माझ्याकडे राष्ट्रवादीतले अनेक कार्यकर्ते येतात, प्रहारमधले येतात, असे ते वरतात आणि विजय आमचाच आहे असं.
हे बघा, हे बघा, प्रत्येक निवडणुकीला उभं राहिलेला माणूस हा विजय आमचाच आहे म्हणतो. उभा राहिलाय म्हणल्या ते उमेदवार काय निवडणुकीपूर्वी मी हरलोय म्हणाल का कोणी? पण एकूण तुम्ही मीडियामध्ये काम करता, एकूण लोकांच्या निवडून हा उमेदवार म्हणून येत नसतो, निवडून जनता आणत असते, मतदार आणत असते. मला आमदार व्हायचा म्हणून होत नसतो, जनतेला आमदार कोण पाहिजे ते जनतेने ठरवायचं असतं. ही या लोकशाहीची पद्धत आहे. त्यामुळे त्यांनी आज म्हणायचं कारण आहे काय त्याच्यामध्ये, मग तुम्हाला जर निवडून तुम्हीच येत आहे तर मग कशासाठी दहशत करून लोकांच्या याच्यावरती मतभेद करताय? शांत बसा ना मग त्याच्यामध्ये. तसं जर तुम्हाला वाटत असलं तर निवडणुकीमध्ये अनेक दहशत करणाऱ्या माणसाचा इथं शेवट झालेला तुम्ही डोळ्याने पाहिलेला आहे. या ह्याच्यामध्ये कुणीही ताम्रपट घेऊन आलेलं नसतं, उलट ते एक झाल्यामुळं लोकांना खरं रूप कळलं की त्याच्यामध्ये होत असताना आता म्हणजे दोन तीन निवडणुकीमध्ये विजय मिळवला ती लोकांची दिशाभूल करून कधी एकत्र होऊन नऊला केलं, चौदाला वेगळं होऊन मात्र राष्ट्रवादी खाण्याचा प्रयत्न केला, एकोणीसला ऐन वेळेला एकत्र येऊन घात केला. त्यापेक्षा आता समोरासमोरची लढाई जी झालेली आहे आणि लढाई समोर समोर झाली पाहिजे आणि कोण निवडून येणार, कोणी जनता ठरवणार आहे, ते उमेदवार का मी ठरवणार नाही, जनतेच्या मनात आहे तोच उमेदवार निवडून येणार आहे त्याच्यामध्ये.
हे धुळदेव गाव आहे, इथल्या शेतकऱ्यांवर इथल्या लोकप्रतिनिधी अन्याय केलता, खोट्या केसेस पण दाखल केलत्या आणि अजून अनेक त्रास दिले आहेत, नोटिसा किंवा बाकीच्या गोष्टी, काय सांगताल इथल्या शेतकऱ्यांना?
नाही, हे लोकांना कळ लोकांच्या लक्षात आलेलं आहे. त्रास देऊन लोकांना आपलंच करणार. मी भाषणात सांगितलं की त्याच्यामध्ये असणारे वाळूवाले असतील, कुठं कोणा क्रशर असला की जो त्याचं करत नाही किंवा त्यांना ज्यातनं मलिदा मिळत नाही त्या लोकांना अडकवायचं ही त्यांची प्रवृत्ती आहे. त्यांचा काय नक्की व्यवसाय आहे त्याच्यामध्ये? आणि मग ते करत असताना लोकांच्या मनामध्ये जो रोष आहे त्याचंच रूपांतर ह्या उठावामध्ये झालेलं आहे, असं माझं प्रा प्रामाणिक मत आहे त्याच्यामुळं. आणि आता घोडं मैदान लांब राहिलं नाही, चार दिवस राहिलेत आणि इथल्या लोकांच्या ह्याच्यामध्ये इथला ज्वलंत प्रश्न आहे तो एम I D सीचा. मी असं म्हणणार नाही की एम I D C झाली नाही पाहिजे म्हणणार नाही, त्याचा योग्य मोबदला कोणाची बागायत जमीन कोणाच्या संमतीशिवाय घेता कामा नये. त्यातनंच आपल्याला जिथं सोयीची असेल, बागायत पाणी आहे तिथली सोडून रानाची डोंगर पायथ्याची जमीन घेतली तरी लोक सुद्धा काय म्हणणार नाहीत. पण आता हे मी अचानक पंधरा मिनिटं भेटलोय, त्यांच्याशी माझी चर्चा झाली नाही, आम्ही बसून मिटू. आणि माझा एम I D C संबंध हा कॉलेजमधनं बाहेर पडला तर एकोणीसशे त्र्याऐंशी साली Satara M I D C plot घेऊन कारखाना घातलेला मी माणूस आहे. त्यामुळे दोन्ही गोष्टीचा मेळ घालायचा आहे. पुन्हा अन्याय झाला असला पण इथं काही मंडळींनी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जमिनी घेतल्या असं कानावर आलेलं आहे त्याच्यामध्ये. पण एम I D सीमध्ये आता हे आहे, पद्धत आहे की शेतकऱ्याशी बसून तडजोडीनं प्रश्न संपवायचा किंवा विचारविनिमय करून दर ठरवण्याचा. ज्या कमी दरात घेतलेल्या जमीन ते शेतकऱ्याला फायदा मिळण्याऐवजी ह्याच्यात चालक मंडळीने घेऊन त्याच्यामध्ये होत असताना हा फायदा त्या मोठ्या गुंतवणूकदाराला मिळू नये आणि ती लोकांच्या मनामधली खतखत आहे. इथल्या शेतकऱ्यांची बागायत जमीन सोडून किंवा त्यांना योग्य मोबदल्यानंतर विरोध असायचं कारण नसावं, कारण माझं काही चर्चा झालेली नाही त्यांच्याशी, कानावर आलेलं आहे. पण इथं मी आल्यावर निवडणूक झाल्यानंतर मिटिंग घेऊ आणि त्याच्यामध्ये एम I D C संमत असला बघून योग्य ते मार्ग काढला जाणार, अन्याय शेतकऱ्यावर होणार नाही याची खबरदारी घेणं इथला एक लोकप्रतिनिधी या नात्यानं, इथला कार्यकर्ता या नात्यानं माझी जबाबदारी असेल.
तेवीस तारखेला तुम्ही आमदार झाल्यानंतर हा मार्डी गटातला जो उत्तर मानचा पाणी प्रश्न आहे तो अद्यापही सुटला नाही. अनेक वेळा ते खोटे बोलले की पाणी आल्याशिवाय मी निवडणूक लढवणार नाही, मात्र ह्या गावात अजूनही आज सुद्धा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे.
आहेत की इथं अजून?
तीन वर्ष इथं टँकर सुरू होता.
हो, तीन वर्ष काय, मागच्या सप्टेंबर पण टँकर सुरू होता. मी परवाच मार्डीला गेलो तर पाणी पाऊस इथं टँकर सुरू होता. याला उत्तर मान मधल्या मागच्या वेळी मुख्यमंत्र्यांना नारळ फोडला, एक वर्षात नाही तर राजीनामा दिला. हे राजकीय स्टेटमेंट होतं. म्हणून तर आता इथली जागा सोडली, तिकडे आमच्या खटाव तालुक्यातल्या कल्याणकडे गेले, तिकडच्या लोकांना पुढचे इलेक्शन करायचे.
तिकडं पाईप हाताळल्या का?
पायपा हाताळल्या नाहीत, गाडीतनं मी बघितल्या, ते कुठं गेले ते तर मला माहित नाही, ते आपण शोधू. पण इथला पाणी प्रश्न जे परवा कारखान्याच्या साखर पूजनाला पवार साहेब आले त्यावेळी आम्ही कलेढोण परिसर आणि इथला जो प्रश्न लवादात ठेवलेला आहे, लवादामध्ये अडीच टी एमचे पाणी टेंभूतनं मान खटावला मिळालेलं आहे आणि लवादामधनं आपल्या जे मिळालेल्या पाण्यातनं उत्तर मानचा दीड टी एमसी पाणी आपल्या जे कटापूरमधनं इकडे द्यावं लागणार आहे आणि ते आपल्याला लवकरच ते आपलं सोडवायचा प्रयत्न करावा लागणार आहे. पाणी प्रश्न एकाची जबाबदारी नाही, एकानं सोडवलेला नाही. त्यावेळचे असणार ताते असते, दोना वाघमारे, भाऊसाहेब गुदगे आमदार होते, त्यांच्या काळात या योजना मंजूर झाल्या, नव्याण्णव टेम्पो मंजूर झाली. तर आम्ही प्रयत्न त्यात केला. मी तर सुप्रीम कोर्टापर्यंत गेलो या पाण्याच्या प्रश्नासाठी. हा प्रश्न सोडवणं हे आपली जबाबदारी आहे सगळ्याची, पण ते मी मी करून मी पणाबद्दलचा विषय आहे, एका माणसाचं काम नाही, ते अनेकांचं काम आहे. पवारसाहेब काय आहेत ना लोकप्रतिनिधी खासदार म्हणून येऊन घेऊन गेलेले, तिथं विजयसिंह मोहिते पाटील आहे, धैर्यशील मोहिते पाटील आहेत, आम्ही आहे. हा प्रश्न सोडवायचा आहे का तर आहेच, आणि तो सोडवण्यासाठी प्रयत्न करून सोडवणार आहे.